Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी भाऊसाहेब वाकचौरे यांची निवड झाल्याबद्दल राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथे स्वागत करून सन्मान करण्यात आला. लोकसभा निवडणूक निकालानंतर नवनियुक्त खासदार भाऊसाहेब वाकचौरे शिर्डीकडे जात असताना राहुरी फॅक्टरी इथे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास अभिवादन करण्यात आलं. यावेळी भाऊसाहेब वाकचौरे यांच्याबद्दल घोषणा देऊन जल्लोष करण्यात आला. यावेळी चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, काँग्रेसचे जिल्हा सचिव अजय खिलारी, शिवसेना नेते दत्ता कडू, वैभव गिरमे, कृष्णा मुसमाडे, दीपक पठारे, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, जनता ग्रुपचे अध्यक्ष पप्पू वर्डे, राहुरी अर्बन निधी संस्थेचे अध्यक्ष प्रशांत काळे, सुनील विश्वासराव, कुणाल पाटील, शुभम पाटील, कारभारी होले, अभि राऊत, फारुख देशमुख, भूषण नालकर, रोहित खंडागळे, अमर देठे, जावेद सय्यद, अक्षय पगारे, बब्बू शहा, जिशान मंसुरी आदींसह कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झाले आहे. आपल्या समवेत सी चोवीस तासच्या माध्यमातून प्रथम प्रतिक्रिया घेतोय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची. काय सांगाल साहेब?
आज या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धव ठाकरे, महाविकास आघाडीचे सगळेच नेते, आदरणीय पवार साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरात, आदरणीय शंकररावजी गडाख आणि या महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ते, शिवसेनेचे सगळेच कार्यकर्ते, या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. सर्वांचे, सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो.
नेमकी आपल्या यशामागं आपल्या नेमकी कोणाला श्रेय द्याल या विजयाचं श्रेय?
या बाबतीमधलं श्रेय, विजयाचं श्रेय तमाम मतदारांना देईल, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकाऱ्यांना देईन, कार्यकर्त्यांना देईन, नेत्यांना देईन.
निश्चितच पदाधिकारी त्याचप्रमाणे मतदारांना वाकचौरे साहेबांनी श्रेय दिलं आहे.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.